मी सासूरी सरपंच बयराम शेटू उद्या हो घातलेल्या चोवीस नऊ दोन हजार चोवीसच्या आंदोलनाला माझा संपूर्ण पाठिंबा असून सदर आंदोलन हे एका राजकीय पक्षाच्या आधी असून त्या राजकीय पक्ष राहण्याकरणा राजकीय पक्षाला माझा कुठचाही पाठिंबा नसून जे ग्रामस्थ आहे त्यांना माझा संपूर्ण पाठिंबा आहे श्रीदेवी सात्री पटवळकरच म्हणून सांगतो की हो घातलेल्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे तसेच सन्मान्य या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री तसेच माजी राज्यमंत्री तसेच सध्या विद्यमानात शिक्षण मंत्री दीपूबाई केसरकर तसेच पालकमंत्री यांच्या माध्यमातून या या आंदोलकांना न्याय देण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करेन यापूर्वी दोडामार्ग तालुक दोडामार्गला सन्मान्य पालक मंत्री साहेबांना आम्ही अधिवेदन दिलं होतं की हा त्यांचा लोक कोड हिस्से तसेच धडेवाटप करून या लोकांना न्याय मिळावा ते पालकमंत्र्यांनी याचा स्वीकार करून त्याला निश्चित न्याय देऊ असं सांगितलं होतं तसेच दीपक भाईने लोकांचं जे आंदोलन होतं त्या आंदोलकांना सासुरीत भेट देऊन ओरोस येथे बोलून त्यांना न्याय देण्यासाठी सन्मान्य पा कलेक्टर तावडेसाहेब यां, यांचाही मध्यस्थ करून प्रयत्न केला होता तरी पण काही ग्रामस्थ आले होते काही आले नव्हते तरी पण हे हे या माध्यमातून या माध्यमातून सरपंच या नाताने मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की साहेबांचा मी गेल्या दोन हजार पाचपासून का कार्यकर्ते होतो जे अगदी स्वाभिमानपर्यंत आम्ही झेंडा डाग घेतला तेव्हा मला साहेबांवर पालकमंत्री साहेबांवर दीपकबाईंवर पूर्ण विश्वास आहे व ये वो लोका हो लोकांना त्यांचा न्याय मिळवण्यासाठी मी माझ्या सर्वतोपरी प्रयत्न करेन वस्ती मी सातेरी भटवळकर प्रयत्न करतो की हा लवकर लवकर चिडा मिटव आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल